Hello hello hello
hello.
Hello.
हां बोला, डीन ऑफिस कोल्हापूर.
हां हां म्हणलं सर नमस्कार. ते ग्रुप डीची जी एक्झाम झाली सर एकोणावीस मेला, त्याचा रिझल्ट कधीपर्यंत येईल?
हां हां. एक दोन तीन दिवसामध्ये लागेल त्याचा.
काय म्हणले?
एक दोन तीन दिवसामध्ये लागेल.
दोन तीन दिवसामध्ये येईल का? ठीक आहे, thank you. तर मग आपण बघितलं की आपलं कोल्हापूर जी एम सी ऑफिससोबत बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की दोन ते चार दिवसामध्ये निकाल जो आहे तर तो लागून जाईल. तर शनिवारपर्यंत निकाल लागू शकतो अशी आपण अपेक्षा करूया आणि परत त्यांना आपण कॉल करूनही विचारूया. तर मित्रांनो, त्यानंतर आता निकाल लागल्याच्या नंतर जो काही कट ऑफ असेल पोस्ट वाईज त्या त्यावरही आपण व्हिडिओ ब बनवणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्यासोबतच आपल्या टेलिग्रामलाही तुम्ही जॉईन करून ठेवा टेलिग्राम चॅनल. त्यावर आपण जे काही आपले आगामी एक्झाम होणार आहेत, नोंदणी मुद्रांक, एम I D C, महानगरपालिका, तरी जी एम सीच्या अजून काही एक्झाम, त्याबद्दल पण आपण जे काही एक्झाम होतात त्या एक्झाममध्ये आलेले क्वेश्चन, शिफ्टमध्ये आलेले क्वेश्चन काय विचारले गेले त्याबद्दल आपण अपडेट टेलिग्राम चॅनलवर घेत असतो. तसं यूट्यूब चॅनलवर पण घेत असतो. त्यानंतर आपण चालू घडामोडीचे जे तर सिरीज घेत असतो. त्यानंतर आता आपण बघूया चालू घडामोडीचे काही सिरीज आपण जे घेतो त्यामध्ये आपण मे महिन्याची जी चालू घडामोडी आहेत तर मे महिन्यामध्ये आपण काय घेतलं होतं तर एकशे बारा पेजेसची आपली पी डी एफ आहे. त्या पी डी एफमध्ये आपण काय काय बघितलंय तर आपण अशा काही टॉपिक बघितलेले त्यामध्ये, जसं की लेफ्टनंट जनरल राजीव घई जे आहेत तर त्यांना डी जी एम ओ भारतीय लष्कर पदावरती कार्यरत आहेत. त्यानंतर त्यांना आता परत एक नवीन पद जे आहे तर जूनमध्ये भेटलेलं आहे, त्याबद्दल पण आपण चालू घडामोडीमध्ये तो मुद्दा घेतलेला आहे जूनमध्ये. त्यानंतर नवीन ओसीआय पोर्टल जे आहे तर ते गृहमंत्री अमित शाह यांनी लॉन्च केलं आहे, त्याबद्दलही आपण घडामोडी घेतलेल्या आहेत. आणि सोळावी जी सी जनगणना झाली त्याबद्दल पण असे एकशे बारा पेजेस आहेत मे महिन्यामध्ये. त्यानंतर जून महिन्यात जर बघायचं झालं तर जून महिन्यामध्ये सतरा जूनपर्यंत म्हणजे आजपर्यंत आपण चालू घडामोडी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये चौऱ्याहत्तर पेजेस आहेत आज रोजी. तर त्यामध्ये आपण काय घेतलंय तर आंतरराष्ट्रीय प्रशासकीय विज्ञान संसद संसद जी आहे, जी International Institute of Administrative Science जे संस्था आहे तर त्या संस्थेचं जे अध्यक्षपद आहे तर ते भारताकडे आलंय. मग आता याचे अध्यक्ष कोण असणार आहेत तर श्रीनिवासजी हे असणार आहेत. त्यानंतर अकराव्या ब्रिक्स संसदीय मंच कुठं पार पडला, त्यामध्ये भारताचा सहभाग काय होता त्याबद्दल पण माहिती आपण घेतलेली आहे. त्यानंतर भारतीय वंशाचे फैजन झाकी यांना जे बी चॅम्पियन पद झालं स्पेलिंगचं, त्याबद्दल त्यांना काही पारितोषिक मिळाले, त्याबद्दल आपण माहिती याच्यात घेतलेली आहे. त्यानंतर टाटा आणि फ्रान्स यांच्यामध्ये काही करार झाला आहे, त्याबद्दलही माहिती आहे. त्यानंतर जो काही सराव झाला आहे नोमॅडिक इलेफंट इंडिया आणि मोंगोलिया या दोन देशामध्ये, त्याबद्दल पण माहिती आहे. त्यानंतर बांगलादेशचा जो राष्ट्रपती किताब होता तो रद्द केला आहे, त्याबद्दल आपण माहिती आहे. असे चौऱ्याहत्तर जे तर आतापर्यंतचे चालू घडामोडी आपण घेतलेले आहे एक जूनपासून तर सतरा जूनपर्यंत. आणि ह्या चालू घडामोडी खूप महत्त्वाच्या आहे. एखादा क्वेश्चन तरी याबद्दल विचारला जाऊ शकतो. नोंदणी मुद्रांक झालं, त्याच्यानंतर एम आय डी सी झालं, I B P S पॅटर्ननुसार जे काही एक्झाम आता होणार आहे एक जुलैपासून, त्याच्यामध्ये हे क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. जसं की भारत नॉर्वे करार, करार काय झालाय, कशाबद्दल करार होता. त्याच्यानंतर जे एम एस धोनी आहेत त्यांना I C C हॉलमध्ये I C C hall of fame मध्ये त्यांचा समावेश झाला आहे. तर ते कितवे इलेवन्थ म्हणजे अकरावे भारतीय आहेत, त्यांचा I C C हॉलमध्ये जो आहे तर तो समावेश झाला, त्याबद्दल पण माहिती आपण इथे घेतलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता जागतिक बँकेच्या प्रायव्हेट अँड इक्विटी ब्रीफ अहवाल जो आलेला आहे त्या अहवालाबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्यानंतर जे आपले पी एम आहेत मोदींनी सिंदूर नावाचं जे वृक्ष आहे तर त्या वृक्षाचं रोपटं जे लावले तर ते कुठं लावलंय, त्यांच्या निवासस्थानी लावलेलं आहे त्यांनी ते. त्यानंतर त्यांना ते वृक्ष जे आहे तर ते कोणी भेट दिलं होतं आणि ते कशाचं प्रतीक आहे, तर त्यांना जे भेट दिलंय तर ते कच्छमधील काही महिलांनी त्यांना भेट दिलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रपतीच्या ए डी सी म्हणून पहिल्यांदाच महिला अधिकारी आलेल्या आहेत, त्याबद्दल पण आपण माहिती घेतलेली आहे. त्यांची नियुक्ती कधी करण्यात आली, त्या कोण आहेत, त्यांचं नाव वगैरे सगळी काही माहिती आपण घेतलेली आहे. त्यानंतर ए डी सी काय असतात त्याबद्दल पण माहिती घेतली. वक्फ मालमत्तेसाठी काही उम्मीद पोर्टल म्हणून लॉन्च करण्यात आलं आहे. त्यानंतर सोने चांदीवर जे कर्ज मिळत होतं त्याच्यामध्ये काही नियम जे आहेत तर ते नियम चेंज झाले, ते नियम एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहेत. अशा काही गोष्टी आहेत. तर हे तुम्हाला चालू घडामोडी जर पाहिजे असतील तर मला ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला चालू घडामोडी भेटून जाईल. हा बघा आपला हा नंबर आहे. पण चालू घडामोडीत आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, महाराष्ट्राच्या घडामोडी, त्यानंतर नियुक्त्या, पुरस्कार आणि पेपरचं दररोज अनालिसिस करून आपण घेत असतो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला पी डी एफची इथं अवेलेबल करून दिला जाईल. जानेवारीपासून आपल्या कडे पूर्ण महिन्याचे जे आहेत तर मंथ वाईज घडामोडी आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला नक्कीच व्हॉट्सअप करा, तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, तर thank you मित्रांनो, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.